नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमधील अंकगणित आपण पाहत आहे. या सिरीज मधील पहिल्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं तर नैसर्गिक संख्या पाहिल्या. नैसर्गिक संख्या पाहिल्या, काय असतात नैसर्गिक संख्या, त्याच्यानंतर पहिल्या येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज पाहिली कशी, कोणत्या फॉर्म्युलाने कशी काढायची, त्यानंतर पहिल्या येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची सरासरी कशी काढायची, त्यासाठीचा फॉर्म्युला आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिला. हा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो जरूर पहा. आणि त्यानंतर नैसर्गिक संख्यांचा जो पुढचा घटक आहे, म्हणजे जो पुढचा एक छोटा पार्ट आहे, तो आपण इथं आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याच्यामध्ये काय पाहणार आहोत बघा, याच्या अगोदरच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं तर नैसर्गिक संख्यांच्या क्रमवार नैसर्गिक म्हणजे पहिल्या येणाऱ्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची जर बेरीज विचारली किंवा जर सरासरी विचारली त्यासाठी कोणता फॉर्म्युला पाहायचा, तर तो आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिला. या व्हिडिओमध्ये काय केलं आपण की दुसऱ्या प्रकारे एक प्रश्न बनवू शकतो. कोणत्या प्रकारे, जर एखाद्या संख्येचा गट दिला, उदाहरणार्थ जर आपल्याला असं विचारलं की 10 ते 50, 10 पासून ते 50 या गटामध्ये येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज काढा, तर आपल्याला कोणता फॉर्म्युला यूज करायचा आहे तो आपण इथे बघायचा. म्हणजे गटातील नैसर्गिक संख्यांची बेरजेसाठी कोणता फॉर्म्युला वापरायचा, इंग्लिशमध्ये याला काय म्हणता येईल, sum of natural numbers in a group or a series. In a group or a series. जर एखादी नंबर सिरीज दिली आपल्याला, म्हणजे 10 to 50 he number series दिली, त्याच्यामध्ये येणाऱ्या नॅचरल नंबर्सची जर आपल्याला बेरीज काढायची आहे तर एक सिम्पलेस्ट फॉर्म्युला आहे. पहा काय फॉर्म्युला आहे, त्या सिरीज मधला पहिला नंबर म्हणजे first number plus last number upon 2 into total numbers, त्या सिरीज मधले टोटल नंबर. आपण एक एक्झाम्पल पाहूयात बघा. जर आपल्याला असा प्रश्न विचारला की जर आपल्याला असा प्रश्न विचारला की 10 ते 50 या ग्रुपमध्ये, या सिरीजमध्ये किंवा या गटामध्ये येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, सरळ सरळ प्रश्न येऊ शकतो. तर आपण ह्या फॉर्म्युलानुसार कसं सोडवायचा ते पाहूयात. फर्स्ट नंबर काय आहे, आपल्याला प्रश्न काय आहे, 10 ते 50 हा गट दिलाय. फर्स्ट नंबर काय आहे या गटाचा, 10 अधिक लास्ट नंबर काय आहे 50, बरोबर. आणि त्याला कशाने डिवाइड करायचंय, 2 ने, आणि मल्टिप्लाय कशाने करायचंय तर टोटल नंबर्स, या सिरीज मधले टोटल नंबर. मित्रांनो इथे फार गडबड होते, इथे काळजी घ्यायची. पण 10 ते 50 या गटामध्ये किती नंबर येतात, तर सरळ आपण 50 म्हणेल किंवा नाही 40 म्हणू, ते पण चुकीचं आहे, 50 पण चुकीचं आहे आणि 40 पण चुकीचं आहे. बघा मित्रांनो, 10 पासून ते 50 पर्यंत किती नंबर येतात, तर 41 नंबर येतात. कारण जर आपण बघितलं तर 0 ते 10 हे 10 नंबरचा आपला पहिला टेबल येतो, त्याच्यामध्ये 10 हे 10व्या स्थानाला आहे आणि त्याच्यानंतर येणारे 40 नंबर्स आहेत. आलं का लक्षात? म्हणून 40 अधिक 1 म्हणजे 41 नंबर या सिरीजमध्ये आहेत. 10 ते 50 हे 41 नंबर आहेत, 40 नाहीत आणि 50 नाहीत, तर हे 41 नंबर आहेत. ही बाब अतिशय महत्वाची आहे. इथं याच ठिकाणी चूक होऊ शकते आणि आपला आन्सर चुकू शकतो. हे कसं सोडवायचं बघा पुढे. 50 आणि 10 यांची बेरीज होईल 60 भागिले 2 गुणिले 41, म्हणजेच 30 गुणिले 41 यांचा गुणाकार येईल 1230. म्हणजे जर आपल्याला प्रश्न आला की 10 ते 50 या 10 ते 50 मध्ये येणाऱ्या या ग्रुपमध्ये येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किंवा नॅचरल नंबरचं सम किती आहे, तर ते आहे 1230. कसं काढलं तर या फॉर्म्युलाने, first number plus last number divided by 2 into total numbers in that group or in that series. हा फॉर्म्युला यूज करून आपण ग्रुपमधील नैसर्गिक संख्यांची बेरीज काढू शकतो. त्याच्याबरोबरच दुसरा एक महत्वाचा फॉर्म्युला आहे, तर तो आहे सरासरीसाठी. काल आपण जो फॉर्म्युला पाहिला तो पहिल्या क्रमवार संख्या ज्या असतात नैसर्गिक त्यांच्या सरासरीसाठीचा फॉर्म्युला होता. दोन फॉर्म्युलामध्ये गल्लत करू नका, तो फॉर्म्युला पहिल्या क्रमवार संख्यांसाठी आहे आणि हा फॉर्म्युला एक पर्टिक्युलर ग्रुप दिला. जसं इथं बघा 10 ते 50 हा एक ग्रुप दिला होता, लक्षात आलं, तर त्या नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारली होती. आता दुसरा फॉर्म्युला पण त्याच्यापेक्षाही सोपा आहे. दुसरा फॉर्म्युला काय आहे, जर आपण आपल्याला एखादा ग्रुप दिला, आपण एक्झाम्पल घेऊयात एक, आपण एक एक्झाम्पल असं घेऊयात, वेगळं घेऊयात थोडंसं, 51 to 151, 51 ते 151 या नॅचरल नंबरचा जो हा ग्रुप दिलाय 51 ते 151 याच्यामधील नंबर्सची काय बघायचं, ॲव्हरेज म्हणजे काय, सरासरी पाहिजे. तर ही सरासरी काढण्यासाठी काय करायचं, हा फॉर्म्युला यूज करायचा, first number plus last number divided by 2. First number काय आहे, फर्स्ट नंबर आहे 51, बरोबर. लास्ट नंबर काय आहे मित्रांनो, लास्ट नंबर आहे 151. इथं क्लिअर आहे, इथं काही कन्फ्युजन थोडंसं इथं होऊ शकतं टोटल नंबर मध्ये, इथं टोटल नंबर लिहायची आवश्यकता नाहीये. First number plus last number आणि त्याला फक्त 2 ने भागायचे, त्यांची सम करायची आणि 2 ने भागायचे.
काय येईल बघा, 51 151 प्लस 151 येते बेरीज किती येते? 202 येईल, बरोबर? Divided by 2, 202 divided by 2 आणि त्याचं आन्सर येतं 101. म्हणजे जर असं विचारलं की 51 ते 151 या ग्रुपमधील नंबर्सचं सरासरी काढा, ॲव्हरेज काढा, तर सरळ first number last number, first number आणि लास्ट नंबरची बेरीज आणि त्याला 2ने डिवाइड करायचं, येणारं आन्सर म्हणजे आपलं या ग्रुपमधल्या नंबर्सचं ॲव्हरेज असेल. ठीक आहे, दोन फॉर्म्युले महत्वाचे फॉर्म्युले आहेत आणि व्यवस्थित लक्षात ठेवा. फक्त इथं फरक हा करा की या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या क्रमवार येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज आणि सरासरी यांच्या किमतीसाठी फॉर्म्युला कोणता वापरायचा तो, आणि जर ग्रुप दिला, संख्येचा ग्रुप दिला तर त्यासाठी फॉर्म्युला हा वापरायचा.